महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया जिल्हा उपाध्यक्षपदी शौकत पठाण यांची निवड. पत्रकारांच्या व तळागाळातील गोरगरीब नागरिकांच्या अडचणी सोडवण्याकरिता महाराष्ट्र सर्वत्र कार्यरत असलेल्या महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया अहमदनगर जिल्हा उपाध्यक्षपदी संगमनेर येथील NMP news चॅनलचे कार्यकारी संपादक व ह्युमन राईट्स कमिशनचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते शौकत युनुस पठाण यांची नुकतीच निवड करण्यात आली. याबाबतची माहिती इलेक्ट्रॉनिक मीडिया अहमदनगर जिल्हा अध्यक्ष असलम बिन साद यांनी दिली. आज महाराष्ट्र लघुवृत्तपत्र व पत्रकार संघाच्या वतीने संगमनेर येथील NNP news चॅनलचे कार्यकारी संपादक, मानव अधिकार यांचे पदाधिकारी शौकत युनुस पठाण यांना आज आपल्या पत्रकार संघाचे इलेक्ट्रॉनिक मीडिया जिल्हा उपाध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्र देण्यात आले. या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते पत्रकारिता फील्डमध्ये काम करत आहे व इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये देखील त्यांचे वर्चस्व चांगल्या पद्धतीने असल्याने समाजातील अनेक तळागाळातील लोकांचा न्याय मिळवून देण्याचे काम या ठिकाणी शौकत पठाण यांनी केलेले आहे. त्यांनी इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून अनेक लोकांची कामं करून दिली. याची दखल महाराष्ट्र लघुवृत्तपत्र व पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली यांनी घेतलेली आहे आणि शौकत पठाण यांना मी असलम बिन साद माझ्या व TIRANGA NEWS व बिंदास न्यूज परिवारातर्फे त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच शौकत पठाण हे आपल्या पदाचा मोठा फायदा हा संघाला करून देतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. दिनांक 3/10/2024 रोजी श्रीरामपूर येथील पत्रकार संघाच्या मुख्य कार्यालयात संपन्न झालेल्या पत्रकारांच्या बैठकीत पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बरकत अली यांनी ही निवड करून याबाबतचे नियुक्तीपत्र शौकत पठाण यांना प्रदान केले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी शेख बरकत अली हे होते. या बैठकीत पत्रकार संघाच्या विस्तार करणे बाबत चर्चा व विचार विनिमय करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली, असलम बिन साद, सुभाष गायकवाड, सलाउद्दीन शेख, कासमबाई शेख, अखिल हाजी सुन्नाबाई, एजाज सय्यद, शौकत पठाण, बानोबी पठाण आदींच्या मार्गदर्शनपर भाषणे झाली.
तो आता वाकरवर चालायला लागला आणि मी सुद्धा चालायला सुरुवात केली. तर आज आपण हा पहिला कार्यक्रम 3 महिन्यानंतर घेतलाय. आपण दरवेळेस कार्यक्रमामध्ये 8 लोक, 10 लोक आपण त्यांच्या नियुक्त्या करतो. नवीन सदस्यांना आपण ओळखपत्र देतोय, परंतु आज एका व्यक्तीसाठी आपण मुद्दामून हा छोटासा कार्यक्रम घेतला.
शौकत भाई जो आहे आणि बानोबी ही जोडी संगमनेरमध्ये फेमस झालेली आहे. संगमनेरसह आपल्या नगर जिल्ह्यातही फेमस होत आहे. त्यांचं जे कार्य आहे ह्युमन राईट्सचं आणि NMP न्यूजचं, हे नेहमी कानावर येत आहे. त्यांचे आपण व्हॉट्सअपवर त्यांचं आपण हे न्यूज चॅनल पाहतो, तर त्यातून त्यांच्या कामाचा जो आढावा आहे आणि लोकांच्या तोंडून जो ऐकायला मिळालेला कामाचा आढावा, याचं आपण परीक्षण करून त्यांना आपण स्वतःहून या पदासाठी त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांना हे पद आपण या ठिकाणी आज दिलेलं आहे. महाराष्ट्र वृत्तपत्र व पत्रकार संघ याला आज 34 वर्षाचा कालावधी झालेला आहे. 34 वर्षामध्ये आपला महाराष्ट्रामध्ये जाळं पसरलेलं आहे. महाराष्ट्रातील आपण कोकण प्रदेश झालं, पुणे झालं, औरंगाबाद झालंय, नाशिक झालंय, धुळे झालंय, अशा बऱ्याच जिल्ह्यापर्यंत आपण पोहोचलोय. आपले प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष आहेत, आपले तालुका अध्यक्ष आहेत, आपले शहर अध्यक्ष आहेत आणि त्याचंच रेफरन्स आपल्या यांनी सांगितलं आता भाषणामध्ये का आपण एखाद्या गावाला गेलोय आणि त्या ठिकाणी आपल्याला एखादी अडचण भासली, आपण अडचणीत सापडलो, त्यावेळेस तुम्ही मला अगर फोन केलाय तर त्या ठिकाणी माझा पत्रकार असेल किंवा माझा तिथं अध्यक्ष असेल किंवा आपल्या पत्रकार संघाचा सदस्य असेल, त्याला मी फोन करून आणि तुमच्यापर्यंत पाठवण्याचं मी तिथं काम करीत असतो आणि ती व्यक्ती तिथं आपल्याला येऊन आपली मदत करते, आपली अडचण दूर करते. म्हणजे महाराष्ट्रात जाळं पसरवणं म्हणजे असं फक्त नावाला पसरवणं तसं काही नाही आहे. आपले लोक तिथं कार्यरत आहे. कुठेही काही अडचण आली तर आपण अडचणीत येणार नाही, आपली अडचण त्याच क्षणी दूर होते. या पद्धतीने आपण काम करतोय. पत्रकारांसाठी आपण आजपर्यंत काम करत आलेलो आहे. पत्रकारांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे. याचबरोबर तळागाळातील सर्वसाधारण गोरगरीब जनता
बरोबर आहे.
यांच्याही अडीअडचणी आपण पत्रकार संघाच्या माध्यमातून सोडवीत आलेलो आहे. आज ही जोडी इथं बसलेली आहे, ह्युमन राईट्सच्या माध्यमातून हे काम करतात. ज्यादातर महिलेचं काम यांच्या माध्यमातून जास्त प्रमाणात होत आहे.
त्याच पद्धतीने एखाद्या गोरगरिबावर अन्याय झाला असेल, अत्याचार झाला असेल आणि तो आपल्याकडे तक्रार घेऊन आल्यास एखाद्या अधिकाऱ्याने त्याला त्रास दिला असेल, एखाद्या नेत्यांनी त्याला त्रास दिला असेल किंवा एखाद्या गुंडाने त्याला त्रास दिला असेल, तर त्याच्यासाठी धावून जाणं, त्याच्यासाठी काम करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, म्हणून आपण काम करतो.
बैठकीस राजेंद्र सूर्यवंशी, असलमभाई सय्यद, अनिसभाई शेख, अफजल मेमन, शब्बीरभाई कुरेशी, अकबरभाई शेख, मोहसिन शेख, सौ वंदना गायकवाड, कुमारी भार्गवी गायकवाड आदीसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन कासमभाई शेख यांनी केले, तर आभार प्रदर्शन असलम बिनसाद यांनी मांडले. तिरंगा न्यूजसाठी वंदना गायकवाड, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.